भाजपमुळे सांगलीकरांना बुरे दिन भाजप सरकारमुळे सर्वसामान्य सांगलीकरांना बुरे दिन पाहावे लागत आहेत यामुळेच घराणेशाही धनशक्तीच्या विरोधात आणि सर्वसामान्यांच्या न्यायासाठी मी मैदानात उतरलो आहे सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मुलाला साथ द्या असे आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी केले चंद्रहार पाटील हे कवठे महाकाळ तालुक्यात प्रचार फेरी आणि सभा घेत होते यावेळी त्यांनी मतदारांशी संवाद साधला ते म्हणाले मागे कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मी आहे यामुळे सर्वसामान्यांचे प्रश्न मी जवळून जाणतो गेल्या काही वर्षात केवळ वर फसव्या योजना दाखवल्या गेल्या मात्र प्रत्यक्षात नागरिकांना कोणताही लाभ मिळाला नाही सद्यस्थितीत शेतकरी कष्टकऱ्यांचे मोठे प्रश्न आहेत त्यासाठी निवडणुकीत उभा आहे सर्वसामान्य मतदारांनी साथ द्यावी यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी ही मनोगत व्यक्त केले कवटेमहाकाळ तालुक्यातील के करोली टी धुळगाव रांजणी नांगोळे येथे प्रचार दौरा काढण्यात आला यावेळी मतदारांच्या भेटी घेण्यात आल्या ठिकठिकाणी ढोल ताशांनी स्वागत करण्यात आली कोकळे इरळी ढालेवाडी ढालगाव आगळगाव ढालेवाडी दुधेभावी येथे सभा घेण्यात आल्या